सध्या बारा गाई आणि तीन कालवडी आहेत. दोन्ही वेळेचे मिळून शंभर ते एकशे दहा लिटर दूध उत्पादन होते आणि गाईचे दूध देण्याची क्षमता सुद्धा सातत्याने तशीच राहिलेली. त्यानंतर आम्हाला त्याचा रिझल्ट असा आला की ती फॉस्फरस डिफेन्स कमी झाली.
नमस्कार. शेती व्यवसायाला जोड म्हणून अनेक शेतकरी पशुपालनाचा आधार घेतात आणि पशुपालनाच्या माध्यमातून प्रगती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या, पशुपालकांच्या मुलाखती आपण दर्शकांसाठी घेत आहोत. त्यामध्ये आज आलो आहोत आपण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील गावडेवाडी या गावामध्ये आणि या गावामध्ये सुनील गावडे हे प्रगतिशील शेतकरी आहेत, पशुपालक आहेत. त्यांची मुलाखत घेऊन त्यांनी या व्यवसायात कशी भरारी घेतली हे जाणून घेणार आहोत. सुनील भाऊ नमस्कार.
नमस्ते.
अं, मला सांगा, हा तुम्ही पशुपालनाचा व्यवसाय आहे तो पारंपरिक पद्धतीनं अ, पुढे चालू केलेला आहे कारण तुम्ही नव्यानं या व्यवसायात उतरलेला आहे?
पारंपरिकच वडिलांचा व्यवसाय होता, त्यामध्ये आम्ही सुधारणा करत करत पुढं चालू ठेवलेला आहे.
बरं, म्हणजे वाडवडिलांच्या काळामध्ये अ, देशी गायी असतील, म्हशी असतील, मग त्या जर्सी गायींचं स्वरूप होतं.
जर्सी गाई.
हां, मग तुम्ही जेव्हा या व्यवसायामध्ये उतरला
त्यावेळेस आमच्याकडं चार पाच गायी होते. तिथून पुढे आतापर्यंत आम्ही पंधरा गायींपर्यंत पोहोचलेलो.
पंधरा गायींपर्यंत पोहोचलेला आहे. मग या गायींना बाहेरून विकत आणणं किंवा मग स्वतः तयार करता गायी?
पहिल्यांदा पाच सात वर्षापूर्वी आम्ही दोन गायी मोठ्या गायी ह्या हिशोबाने घ्यायच्या ह्या हिशोबाने ते घेतल्या, परंतु त्याच्यामध्ये आम्हाला लॉस आला, फसगत झाली आणि त्यां त्या गायी वेल्यानंतर त्यांना कालवडी झाल्या.
बर. बर. फसगत झाली.
त्या गायी मोठ्याल्या होत्या, परंतु त्यांना काही प्रॉब्लेम होते. मग ज्या कालवडी आहे त्यांचं आम्ही चांगल्या प्रकारे संगोपन केलं. ते करत असताना मग त्यांच्यापासून आणि घरच्या काही गा गायी तयार केल्या कालवडी, अशा सर्व गायी ह्या घरच्याच आहेत.
आता सध्या आपल्या गोट्यामध्ये किती गायी आहेत?
सध्या बारा गायी आणि तीन कालवडी आहेत.
बारा गायी आणि तीन कालवडी. त्यामध्ये दुभत्या गायी किती आहेत मग?
दुभत्या गायी सात आहेत.
सात गाय. मग त्याच्या माध्यमातून आता अं, दर दिवसाचं आपलं किती दुधाचं उत्पन्न आहे दोन्ही वेळेचं मिळून?
दोन्ही वेळेचं मिळून शंभर ते एकशे दहा लिटर दूध उत्पादन होते.
मग आता हा सगळा अं, शंभर ते एकशे दहा लिटर दुधाचा रोजच्या उत्पादनाचा विषय आहे. तर ह्या तुमच्या अं, गोठ्यातील कामकाजाची सुरुवात नेमकी कशी होते किंवा कधी होते?
मुक्त गोठा असल्यामुळे सकाळी पहाटे आम्ही पावणे पाच वाजता गायांना मुक्त गोठ्यातून बंदिस्त गोठ्यामध्ये चारा खाण्यासाठी आणि गायीची दूध काढण्यासाठी घेतो. गायींचे एक तास दूध काढण्यासाठी लागतो. दोन अडीच तास गायी बंदिस्त गोठ्यामध्ये त्यांचा चारा खास तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी बंदिस्त गोठ्यामध्ये त्यांना बांधून ठेवतो आणि पुन्हा दोन अडीच तासाने आम्ही त्या गायी परत मुक्त गोठ्यामध्ये सोडतो.
तर या आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करत असताना जनावरांच्या अं, खाद्याकडे तुम्ही कसं लक्ष देत?
प्रथमतः तर आम्ही जो चारा आहे त्याच्याकडे फार काळजीपूर्वक लक्ष देतो. त्यामध्ये जास्तीत जास्त ॲडव्हान्टा कंपनीची सातशे छप्पनची मका मक्याबरोबर सुका चारा कसा देता येईल याकडे जास्त लक्ष देण्याचा तसा सर्वसाधारण मी प्रयत्न करत आहे. मग सुक्या चाऱ्यामध्ये गव्हाचा गौंडा असेल, खडबा असेल, वैरण असेल किंवा आता नवीन माझ्या मनाची संकल्पना असे आहे की गोल्डन मका ही सुद्धा वाळलेल्या चाऱ्याची संकल्पना होऊ शकते. गोल्डन मक्याची कणसं विकल्यानंतर ती लवकर व सुकते, त्याच्यापासून जो चारा उप उपलब्ध होईल तो सुका चारा म्हणून आपल्याला हिवाळ्यात, पावसाळ्यात वापर करता येऊ शकतो.
आता आमच्या कंपनीचं हिंद पॉवर तुम्ही वापरता तुमच्या गायींसाठी, तर त्याचा नेमका रिझल्ट काय आहे?
हिंद पॉवरचा रिझल्ट असा आहे का गाई सातत्याने कंटिन्युटी तेवढे दूध देते. पहिल्या म्हणजे विसाव्या दिवसापासून जे गाई दूध वाढलेली असते ती गाई तीन चार महिन्यापर्यंत तिचं ते सातत्य टिकून ठेवते. हिंद पॉवरच्या बद्दल बोलत असताना हिंद पॉवर हे पशुखाद्य चारायला लागल्यापासून गायींची जी फॉस्फरस डिफिशियन्सी होती ती कमी झालेली आणि गायींची फॅट याच्यामध्ये सातत्य राहिलेले आणि गाईचे दूध देण्याची क्षमता सुद्धा सातत्याने अनेक दिवस तशीच राहिलेली. म्हणजे आता गाईचे जे मूत्र वगैरे चाटण्याची जी समस्या गोठ्यात असते सर्वसाधारणतः अ, मुक्त संचारमध्ये, की जर पाहिल्यानंतर आम्हाला त्याची आम्ही आणि त्यानंतर हिंद पॉवर हे कंपनीने सजेस्ट केलं. ते सजेस्ट केल्यानंतर त्यानंतर आम्हाला त्याचा रिझल्ट असा आला की ती फॉस्फरस डिफिशियन्सी कमी जाईल,
आणि दुधाचा दर्जा पण
दुधाचा दर्जा चांगला राहतो आणि तिथे दुधाचं सातत्य टिकून ठेवते,
बरं. आणि त्यातून मग आपोआपच आर्थिक लाभ सुद्धा चांगला मिळू शकतो.
चांगला मिळतो.
मग आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल हिंद पॉवर बाबत?
हिंद पॉवरबाबत एकच म्हणजे इतर शेतकऱ्यांनी या गोष्टीचा वापर केला पाहिजे. आपली गाई दूध देते असं म्हणण्यापेक्षा आपण तिच्याकडून ते दूध काढून घेतलं पाहिजे.
बरं.
म्हणजे त्यासाठी योग्य चारा, योग्य पशुखाद्य, त्याच्याबरोबर योग्य सप्लिमेंट, मिनरल मिक्सचर असेल आपलं ते दिलं गेलं पाहिजे. त्याच्या माध्यमातून मग पुन्हा गाई भरवण्यासाठी कोणतीच अडचण येणार नाही. अशा पद्धतीने सर्व नियोजन केलं पाहिजे.
आता हा जो गोपालनाचा व्यवसाय आहे तो अ, राबण्याचाच व्यवसाय आहे. यामध्ये स्वतःच्या घरातली माणसं राबल्याशिवाय हा व्यवसाय होत नाही. मग तुम्हाला तुमच्या या व्यवसायामध्ये घरच्या मंडळींचा कितपत लाभ होतो किंवा कितपत उपयोग होतो?
घरच्या मंडळींचा फार मोठा हातभार अ, लागतो यासाठी. तरीसुद्धा तंत्रशुद्ध पद्धतीने केलं तर थोडं काम याच्यामध्ये कमी होऊ शकतं.
आणि नियोजनपूर्वक
जरी पूर्वक केलं तर त्याच्यामध्ये आपली जी मेहनत आहे ती कमी प्रमाणात लागेल आपल्याला. जसं की चारा एकाच वेळेस वाहनातून घरी घेऊन येणे, चाऱ्याची चारा ज्या ठिकाणी आपण कुट्टी करायचं आहे त्या ठिकाणी आपलं वाहन लागलं पाहिजे, अशी जागा पाहिजे. कुट्टी केलेला चारा त्या ठिकाणावरून आपल्या गव्हाणीपर्यंत किंवा गायांना टाकण्यासाठी त्या दोन्ही बाजूनी म्हणजे गव्हाणी जर गव्हाणीच्या पुढे जागा पाहिजे. गायांच्या पाठीमागं फिरण्यासाठी, शेण वगैरे काढण्यासाठी थोडी जागा चांगली पाहिजे. कमी माणसांमध्ये हा व्यवसाय चांगल्या प्रकारे करता येऊ शकतो.
आता तुम्हाला तुमच्या कुटुंबियांचा नेमका यामध्ये जो सहकार्याचा हात लागतो तो कसा लागतो?
आमचं पूर्ण कुटुंबामध्ये समजा आई वडील असेल, पत्नी असेल, या सर्वांचाच याच्यामध्ये हातभार लागतो. मग समजा चारा पीक केल्यानंतर त्याला चारा पिकाचं व्यवस्थापन करणे असं, पाणी भरणे असतं, तर एक दिवसाचा चारा एकाच वेळेस घेऊन येतो सगळा. मग तो चारा आणल्यानंतर कुट्टी करणे, कुट्टी करून झाल्यानंतर ती पांगून ठेवणे, त्याच्यानंतर मग गायांचं व्यवस्थापनाला सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास असे सहा तास व्यवस्थापनामध्ये जातात.
हां. आता या जनावरांच्या आरोग्याबाबत तुम्ही नेमकी काय दक्षता घेता?
सर्वसाधारण तर दीड दोन वर्षापासनं मी हिंदुस्तान फीड्स कंपनीला जोडल्यापासनं मला गायींच्या आरोग्याविषयी कोणतीही तक्रार आजपर्यंत आलेली नाही.
हां.
म्हणजे गायी भरवण्याशिवाय कोणतीही तक्रार मला त्याच्यात जाणवली नाही. त्याविषयी सांगत असताना की गाभणपणात गायीची व्यवस्थित काळजी दोन महिने अगोदर घेणे, गायी वेल्यानंतर तीन चार महिने तिची पूर प- परिपूर्ण काळजी घेणे, या गोष्टी जर केल्या तर कोणतीच अडचण मग कोणत्याच पशु का पालकाला नव्याण्णव नव्वद पंच्याण्णव टक्के किंवा नव्याण्णव टक्के येऊ शकत नाही असं मला वाटतं.
येणार नाही. अ, तुम्ही या व्यवसायाच्या माध्यमातून जी प्रगती केलेली आहे त्याविषयी काय सांगा?
हे व्यवसाय करत असताना मी माझ्या मुलांचं शि मुलींचं शिक्षण किंवा घरचा किंवा शेतीवाडीला जे पूर अद्ययावत करण्याचं काम या व्यवसायाच्या माध्यमातूनच आम्ही केलेले.
निश्चितच तुमची सर्व स्वप्न या व्यवसायाच्या माध्यमातून पूर्ण होत अशा सदिच्छा आम्ही व्यक्त करतो. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही पण या ठिकाणी आलात आणि आमची छानशी मुलाखत घेतली त्याबद्दल आम्ही तुमचे पण खूप खूप आभारी आहे.